हे हा, आता सांगा बरं, हे तुम्हाला हे काय? व वाघाचा. हे वाघाला किती पाय? ओड्या कोड्या ओड्या. वाघाचे पाय किती? चार. किती? चार. ना चार. वाघाला हे वाघाला शेपटी किती? वाघाला डोळे किती? वाघाला कान किती? दोन. शाबास. वाघ तुमच्या घरी वाघ कसा करते? हा आ आ आ. पक्का? हे काय आहे? काय आहे? डाळिंब. हे भाजीपाला हा पालक. हे काय आहे? पालक. <laughs> पालक भाजी. पालक भाजी खाल्ली ना? हा, हे तर सगळ्यांनी खाल्लं असेल. कोण आहे सांगा बरं? हे काय? काय? द्राक्षे. तू पण द्राक्ष खाते. आता याच्यामध्ये तर सगळ्यांनी बसलेलं असणार. बसले का बघा बरं याच्यात? इथं काय आहे? इथं कुठं आहे पण? हा, काय पोंगाडी नाही, याला म्हणायचं रेल्वे. पोंगाडी. <laughs> हा, हे आहे रेल्वे. याच्यात कोण कोण बसलं? मामाच्या गावाला गेलते? झुक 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 गेलते ना मामाच्या गावाला? हा हा, जातील ना? शाबास. पोंगाडी जातील. हा, हे बघा, याच्यामध्ये तर सगळ्यांनी बसलेले असणार. काय? कार. ए, कारला चाक किती असतात? चार. Very good Kartik. किती? चार. याच्यातले चार कोणते आहेत? हे. आणि याच्यातले कोणते आहेत? हे बघा, हे चार. हे चार इंग्रजी, हे चार मराठी. कुठं नाही ना, हे तर तीन व्हा. किती किती ए किती किती पाय असतात? किती चाक असतात? चार. शाबास, चार चाक. हा, हे काय आहे? घोडा कसा चालतो? टकडे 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 टकडा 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 टकडा. हा, हे घोडा लागेल. आणि हे काय आहे? घोडा. घोडा.
गोल गोल फिरे.
हा, घोड्याला पाये किती? मोजा बरं.
1, 2, 3,
शाबास. किती घोड्याला पाय किती? बघा मोजा, 1 2 3 4. 4. घोड्याला कान किती? बघा बरं, कान किती? एक. कुठे दिसला? <laughs> पण हा हा. घोड्याला शेपटी किती? घोड्याला शेपटी किती? एक. किती शेपटी? एक. घोड्याला कान किती? दोन. किती? दोन. घोड्याला पाय किती? चार. शाबास. घोड्याला तोंड किती? एक. <laughs> हा हा ना डोल. शाबास. घोड्याला डोले किती? दोन. कसे दोन असतात? हे दोन, बरोबर? हा, करून दाखवा बरं याला. असं असं. हा हा. किती डोले? दोन डोले. शाबास. हा, नाक किती असते सांग बरं, तूच सांग. किती असते? एक नाक. शाबास. आता सांगा, ए याच्यात कोण कोण आहे सांगा. तू आहे, तू माकड आहे. <laughs> हा माकड. हा, याच्यात किती प्राणी आहेत सांगा? चार. कुठे आहेत दाखव, मोजा बरं. किती? बोटानं दाखवा मला. तीन. तीन दाखवा. शाबास, तीन. 1 2 3. आणि हे तीन कसे? हे तीन. किती आहेत? तीन. शाबास. हा, हे काय आहे? टमाटर. किती टमाटे आहेत रे? एक. मला बोट करून दाखवायचं. किती टमाटे आहेत? एक. टमाट्याचा रंग कसा आहे? लाल. हा हो, अरे वा, मला टमाटे आणशील खायला. हा, आता हे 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 कोणी कोणी खाल्ला? काय? ऍपल, सफरचंद. तू खादेल? हा, तू पण खादेल? हा, बस बस. हा हो, हा, तर मग मला पण उद्याला खायला आणायचा. हा, याचा रंग किती आहे, कसा आहे? लाल. कसा रंग आहे? ऍपल किती आहेत? एक आहे. शाबास. आता याला कोणी कोणी बघलं रे सांगा बरं. टेन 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 टेन. काय काय याचं नाव काय? मोर. मोरला पाये किती? मोरला पाये किती? दोन. मला बोटावर दाखवा दोन.
1 2 1 2. मोरला तोंड किती? चोच किती? चोच किती? दोन. दोन कुठे? एक. शाबास. किती? एक. आता सांगा, हे तर तुम्ही बघितलंच नसल.
बदक.
<laughs> काय काय? बदक. खाली बस. हा, खाली बसून बोला. हे काय? बदकला पाय किती? दोन. बदकला डोळे किती? दोन. एका बाजूला. बदकला चोच किती? एक. आलं लक्षात? हा, नाही, मी नाही दाखवायचा. सांगा बरं आता कोण? पोपट. पोपटचे पाय, पोपटला पाय किती? दोन. पोपटचा रंग कसा? पोपटचा रंग कसा? हिरवा. पोपटची चोच कोणत्या रंगाची आहे? कोणत्या? लाल. कोणत्या रंगाची आहे? लाल. शाबास. आता हे सांगा, हे तर हे तुम्ही ओळखूच शकत नाही. काय सांग आता? आ हा, काय आहे सांग बरं? नाही, कावळा आहे का हे असा? हा हा, बरोबर कार्तिक. काय? हा, नाही, शामृग नाही. हा, काय ना? <laughs> हा, <laughs> शैतान नाही रे, हे बघ गरुड. तुझ्या इथं आहे? भैतात. हा, कोंबडं धराय भैतात मोठा ना. हा, तो यो गरुड. गरुड, ए गरुडचा हा, ए गरुडचा रंग कसा आहे? कसा आहे? गरुडला पाये किती? दोन. किती? दोन. गरुडला तो चोच किती? एक. गरुडच्या तोंडाचा रंग कसा आहे रे? मानेचा सफेद, म्हणजे पांढरा म्हणायचं. आलं लक्षात? हा, आता हे तर तुम्ही ओळखूच नाही शकत. अरे बाप रे, रिया तर एरीच ओळखली. कबूतर, किती कबूतर आहेत मोजा बरं.
1, 2, 3, 4, 5, 6.
5 6. किती? 6. आणि 6 यो असे रह 6. हा हा, तुमच्या इथं हा यो तुमचा. हा, आणि कबूतरच्या माग कोण लपलेला आहे बघा? माणूस.
हा हा, तर कबूतर किती आहेत? 6. हे किती आहेत? 6. हा, बापरे, आपण जाऊ तुझ्या घरी. हे काय काय आहे? हे काय आहे? आंबे किती आहेत? किती आंबे आहेत? 2. मला खायला दिला तू. हा, आंबे किती आहेत? 2. हा, आणि आंब्याचा रंग कसा आहे? हा, येलो, पिवळा, हळदुला, बरोबर, हळदुला, मँगो, व्हेरी गुड, मँगो. आता सांगा चला, याच्यात कोण कोण आहे सांगा. हा, आणि जर असेल तर चॉकलेट देसी समीरा, चॉकलेट खरं सांग, हरली. ये बघा काय आहे, ससा कासव किती आहेत? 2. सांगा बरं, सस्याला कान किती आहेत? 2. तुम्हाला कान किती आहेत? तुम्हाला डोळे किती आहेत? हा, असा आहे डोंगर, शाबास. हा, आता सांगा चला बरं, आता तर तुम्हाला माहीतच नाही, आता हे तुम्ही सांगणारच नाही. किरडू, किरडू अजून काय म्हणतात त्याला? झुरळ. झुरळ, झुरळला पाय किती आहेत मोजा बरं. नाही नाही, बघा 3 आहे का? बघा 1 3, इकडे 4 5 6. आता आपण बघले ना 6, हे 6, असं 3 होत नाही ना, असं 3 होत, असं 6 होय. हा, किती? शाबास. एक पाये 6. किती पाये? 6. तू बघला कशाला आधी? नाही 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 नाही, याना आधीच सांगेल रे बाबा, याना आधीच सांगेल. काय आहे? तर तबला. किती तबले आहेत? 2. तबले किती आहेत? 2. शाबास. ए, आता हे तर तुम्हाला येतच नाही. आता आता हे तर तुम्ही ओळखूच शकत नाही. सांगा बरं काय? हरिण. हरिणला पाय किती? किती? 4 रतात, बरोबर. हरिणला शिंग किती रे? 2. हरिणला डोळे किती? 2. मला डोळे किती?
मला नाक किती?
एक.
<laughs> मला तोंड किती?
एक.
एक. हा, आता <laughs> हे काय? स्कूटर. स्कूटरला चाक किती? दोन. स्कूटरचा रंग कसा?
हिरवा.
हिरवा. स्कूटरची सीट कोणत्या रंगाची? काळा. स्कूटरची लाईट कोण्या रंगाची? पिवळा. शाबास. हा, ए येलो म्हणजे पिवळा ना.
येलो
इकडे नांगा. आता आता हे जमत बघू नाही नाही नाही. आता बघा बरं. आ माशी, मास्किट नाही, माशी. माशी, माशीला पाय किती? चार. मोजा, 1 2 3 4.
एक, 2, 3,
किती? चार. शाबास. हा, हे काय सांगा बरं? मच्छर. चक चाव. कसं चाव? हा, मग रगत काढा. हा. <laughs> आधी सांगत आहे माझ्या, मी नाही सांगायचा, दाखवायचा. रौनक आधीच सांगत आहे बा. सांगा आता, आता सांगा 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 काय? काय? टॉमी. टॉमी, कुत्रा, कुत्रा, डॉग, डॉग. किती पाय? किती पाय? किती पाय? बो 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 बो. हा हा. ए या या याला पाय किती? याला कान किती? कान किती? दोन. डोळे किती? डोळे किती? दोन. शेपूट किती? शेपूट कशी राह रे? वाकडी कशी राह? आरुषी तू काहीच बोलणार गेली. तीन. हा, कुत्र्याचे डोळे किती? दोन. दोन. कुत्रा आणलेला आहे. हा, हे काय सांगा बरं? याच्यात कोणाला कोणाकोणाला बसायचं? त्यांना हात वर करा आधी. कोणाकोणाला बसायचं? बघा काय आहे? विमान. विमानात कसं जात रे? हा हा, विमान कुठं जाते रे? घरात येते का? हा, ढगातून जात. हा, वरत जात, वरत. हा, हो बापरे, भैताच मोठा जात होता म्हणणार बाई. जा कधी बसून नाही गेल्या. खालतशी जाते, खालतशी. हा, हे काय काय ससा खादेल? अबे, ससा खादेल. हा, ससा खातेत काय? हे ससा आणि हे ससा, हे पण ससा, हे पण ससा. सशाला कान किती आहेत? सशाला पाय किती आहेत? हा हा मला हा ए दो याच्यातले मला आता थांबा, मी असा इथं इनाशी ठेवतो, मग मला याच्यातले आहे ना दोन तुम्ही ओळखून दाखवायचे कोणते. हा हा कोणते आहे दोन दाखवा याच्यातले. कोणते? ये हे दोन, दोन पाय, दोन पाय ना. हा.